तुम्ही पण पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर आणि सिद्धरामेश्वर मंदिराचे दर्शन करू शकता, ते पण फक्त पाच हजार रुपयामध्ये, ते पण फुल्ली एअर कंडिशनर बसमध्ये आणि अनलिमिटेड फूड अँड बिस्लरी सोबत. ते कसं हे जाणून घेण्यासाठी ही रील शेवटपर्यंत बघा. मी माझी ट्रिप प्लॅन केली बालाजी टूर सोबत. शुक्रवारी संध्याकाळी जोगेश्वरी इथून प्रवासाला सुरुवात होते. पुढे स्क्रीनवर दिलेल्या स्टॉपवर बस थांबत जाते. सकाळी पंढरपूरमध्ये भक्त निवास इथे खूप छान राहण्याची सोय केली होती. इथे आम्ही रेडी होऊन मस्त नाश्ता करून आणि टूर्स तर्फे फेटे म्हणून आम्ही निघालो पंढरपूर दर्शनासाठी. तिथे आम्ही आधी श्री गोपालकृष्ण मंदिर, श्री संत कैकाडी महाराज मठ, गगनगिरी महाराज मठ, विष्णुपद आणि लास्टला चंद्रभागा नदी आणि श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं दर्शन घेतलं. दुसऱ्या दिवशी सकाळी पाटीलवाडा इथे मस्तपैकी मिसळ पावचा नाश्ता करून आमची गाडी निघाली सिद्ध रामेश्वर मंदिराकडे. तिकडे छान असं दर्शन करून आम्ही निघालो तुळजापूरला. तिकडे व्ही I P pass असल्यामुळे खूप छान असं दर्शन झालं. लास्टला अक्कलकोटला स्वामींचे खूप छान दर्शन घेऊन आणि रात्रीचे जेवण करून गाडी निघाली मुंबईच्या दिशेने. बालाजी टूर्समुळे माझी ही देवदर्शन ट्रिप खूप छान झाली. आम्ही शुक्रवारी रात्री निघून सोमवारी सकाळी मस्तपैकी देवदर्शन करून मुंबईला रिटर्न आलो आणि तुम्ही ते फक्त पाचशे रुपये देऊन सीट बुक करू शकता. सो वाट कसली बघताय? आताच कॅप्शन मध्ये दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि लगेचच सीट बुक करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करायला विसरू नका.